नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत झणझणीत अशी मिसळ. तर यासाठी मटकी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर लोखंडाच्या तव्यावरती दोन कांदे या ठिकाणी भाजून घ्यायचे आहे. त्यात यामध्ये आता आलं आणि लसूण घातलेलं आहे, ते काढून घेतल्यानंतर खोबरं आणि धने भाजून घेतले. एक टोमॅटो तेल टाकून व्यवस्थित नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा. हे आहे फोडणीचं साहित्य. त्यानंतर आपण हे जे सर्व साहित्य आहे ते ब्लेंड करून पेस्ट बनवून घेणार आहोत. आता फोडणी द्यायची आहे. तेलामध्ये जिरे, मोहरी, कांदा टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचा. आता यामध्ये मसाले घालून घ्यायचे, लाल तिखट, हळद आणि मिसळ मसाला जो की घरगुती मी बनवलेला आहे. आता कढीपत्ता आणि कोथिंबीर घालायची. कट छान येण्यासाठी एक ट्रिक म्हणजे थोडीशी साखर घालायची. आता आपण जी पेस्ट बनवली होती ती यामध्ये ॲड करून घेऊया. हे बघा, आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेल सुटल्यानंतर मटकी, त्यामध्ये मीठ घालून आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. कट येईपर्यंत शिजवून घ्यायचं. कट आलेला आहे. आता हवं तेवढ्या प्रमाणामध्ये कोमट पाणी घालायचं. कट आपला तयार झालेला आहे. हे बघा कशी दिसतीये. आता आपण सर्व करून घेऊया. तर सर्व करण्यासाठी ताटामध्ये कांदा, कोथिंबीर, लिंबू, पाव टाकून घेतले. आता मटकी टाकूयात. त्यानंतर कांदा, मग यामध्ये जाईल फरसाण आणि आपण बनवलेला कट. वरतून टाकायचं दही, कोथिंबीर. मस्त अशी झणझणीत मिसळ तयार आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरामधून बघत आहात त्याचं नावसुद्धा कमेंटमध्ये सांगा. मस्त का स्वस्त राहा, मिसळ एन्जॉय करा, नक्की बनवा.